Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा sandhyaliveमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. नुकत्याच पार पडलेल्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत सी पी राधाकृष्णन यांनी विजय मिळवला होता. आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून शपथ दिली. या समारंभात पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. या सोहळ्याला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील हजेरी लावली, पण अजित पवार मात्र या सोहळ्याला गैरहजर होते. याबाबत एकनाथ शिंदे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला.
यांचा प्रचंड बहुमताने विजय झाला आणि आज त्यांचा आज अतिशय दिमाखदार असा शपथविधी झाला हे आणि या शपथविधीला मला उपस्थित राहता आलं. मी उपराष्ट्रपती आदरणीय सी पी राधाकृष्णनजी यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय एवढ्या मोठ्या पदावर जाऊन देखील अतिशय साधी राहणी आणि मनमिळाऊ स्वभाव आणि उच्च विचारसरणी असं बहुआयामी नेतृत्व म्हणून उपराष्ट्रपती पदावर सी पी राधाकृष्णनजी विराजमान झालेले आहेत. ते राज्यपाल महोदयां राज्यपाल पदाचे देखील अनुभव त्यांना आहे, संसदीय कार्याचा देखील त्यांना अनुभव आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या पदावर राहून या पदाची शान, मान, सन्मान ते वाढवतील आणि याचा देखील आम्हाला अभिमान आहे. आणि खऱ्या अर्थाने देशाच्या विकासामध्ये, देशाच्या प्रगतीमध्ये त्यांच्या गेल्या अनेक वर्षाच्या प्रदीर्घ अशा कारकिर्दीचा फायदा होईल आणि म्हणून मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. महाराष्ट्रात राज्यपाल म्हणून आले आणि त्यावेळेस आम्ही त्यांना म्हणालो होतो की तुम्ही महाराष्ट्रात आलात, महाराष्ट्र लकी आहे, आता महाराष्ट्रातून तुम्ही उपराष्ट्रपती झालात, त्यामुळे महाराष्ट्र लकी आहे आणि महाराष्ट्राचा राज्यपाल म्हणून उपराष्ट्रपती पदाची शपथ घेताय म्हणून तुम्हीही लकी आहात.
सगळे उपस्थित होते, मात्र अजित पवार एनडीए घटक पक्षांना निमंत्रण देण्यात आलं, तरी का अजित पवार होते?
अजितदादांच्या वतीने आपले प्रफुल्ल पटेल खासदार होते, तेही मला भेटले. त्यामुळे एन डी एचे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित होते.
एनडीए मध्ये करमत नाही का साहेब? ते फारसे कार्यक्रमाला येत नसतात.
अरे बाबा, त्यांचा काहीतरी रायगडमध्ये पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यामुळे त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी होता.
सर, नाशिक नाशिक नाशिकमध्ये नाशिक नाशिक नाशिकमध्ये
जगदीप धनखड जगदीप धनखड पण आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्यावर त्यांच्या उपस्थितीबद्दल प्रश्न उपस्थित केले जात होते.
नाही, जगदीप धनखड देखील माजी उपराष्ट्रपती होते, त्यामुळे प्रोटोकॉलनुसार सगळे लोक त्या ठिकाणी होते. मी या ठिकाणी एवढंच सांगेन की एन डी एला बहुमत मिळालं. इंडिया अलायन्स जे आहे त्यांना तीनशे मतं आणि सी पी राधाकृष्णनजी एन डी एच्या उमेदवारांना चारशे बावन्न मतं, एकावन्न बावन्न म्हणजे एकशे बावन्न मतांचा दणदणीत विजय या ठिकाणी झालेला आहे.
बावन्न बावन्न
त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. बाकी तर
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.